जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे मायणी इथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला होता. मित्रांनो, आज हिंद केसरी सर्जाचा पैरा हा बावधनकरांच्या लक्षासोबत होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सर्जा नक्की कोणत्या गटात पाहिला व गटाला नक्की काय झाले ते. तर मित्रांनो, आजच्या मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व बावधनकरांचा लक्षा गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 20मध्ये सर्जाच्या गटामध्ये काटाकीर लढत झाली. मात्र शेवटच्या क्षणाला विसापूरकरांच्या गुरुच्या गाडीला जबरदस्त गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाला व बावधनकरांच्या लक्षाला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.